गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. आजच्या एका छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे ओमच्या टिफिनने. म्हणजे सकाळी आज उठून मस्त मी फ्रेश झाले आणि त्यानंतर ओमला टिफिन. सो ओमच्या टिफिनला आहे मेथीची भाजी आणि चपाती. सो मेथीची भाजी मी एक साईडला फोडणीला घातली आणि त्यानंतर पीठ मळून मी चपाती करून घेते. सकाळी खूप गडबड असते. एक साईडला मी टिफिन बनवत असते, ओमचे पप्पा त्याचा आवरत असतात, त्याची आंघोळ, त्याचा युनिफॉर्म आणि ह्या सगळ्या गोष्टी ते आवरून घेतात. त्यानंतर मग टिफिन पॅक करून मी ओमला दिला आणि त्यानंतर ओम स्कूलला गेला. तर आता माझं घरातली सगळी कामं आवरली, जवळजवळ साडे अकरा होत आलेले आणि जस्ट रिलॅक्स झाले. पहिला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जो व्हिडिओ आपला यूट्यूबचा स्टिचिंग चॅनलवरती. आणि आता सेकंड व्हिडिओ अपलोड करते की जो व्लॉग कालचा मी शूट केलेला आहे तो. आणि आता बरीच कामं आहेत, आता जवळजवळ अकरा साडे अकरा होत आले. घरातली कामं आवरायलाच एवढा वेळ होता आणि मग तिथून पुढे आपल्याला मला बाकीच्या कामं जी आहेत ती करायची. जसं की आता पेपर पॅटर्न काढून ठेवलेले आहेत, त्यातले काही पेपर पॅटर्न्स आहेत जे मला पोस्टात टाकायला आम्ही दोघंजणं जाणार आहोत आत्ता थोड्या वेळानंतर. सो बघूया कसं मॅनेज होतं ते. आणि नंतर साडेतीन वाजता आपला क्लास आहे, जो क्लास आहे बॉटमचा क्लास चालू आहे, बॉटम वेअरचा, तर तो मी तुम्हाला त्या क्लासमध्ये दाखवेलच. चला मग आत्ता एक ब्लाऊजसुद्धा कट करून ठेवायचा आहे आणि दोन साड्यांना फॉल पिको आहे. सो त्या सगळ्या गोष्टी पण साईड बाय साईड मी करणार आहे. पण आत्ता हा व्लॉग मला एडिट करून पोस्ट करायचा आहे एक वाजेपर्यंत. हाफ एडिट झालेला आहे, हाफ एडिट बा बाकी आहे. सो इकडे बघा, रात्री सगळं आवरून ठेवलं होतं, आता दिवसभर पुन्हा इकडे पसारा होतो. जसं की रात्री सगळं सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं होतं, तो पुन्हा आता प्र पसारा होईल आणि तो पुन्हा रात्री आवरून ठेवायचा. त्यानंतर आरीवर्कच्या दोन पार्सलची ऑर्डर होती. म्हणजे आरीवर्कचं जे मटेरियल आहे, माझ्याकडे जे क्लास करतात ते सुद्धा मटेरियल घेतात, तर त्याची ऑर्डर होती. तर यांना म्हटलं ते दोन पार्सल तुम्ही पॅक करा. तोपर्यंत मला इथे पाच ब्लाऊज कट करायचे होते एकाच क एकाच घरातल्या कस्टमरचे, म्हणजे सासूचे दोन आणि सुनेचे तीन, असे पाच ब्लाऊज होते. तर त्याचं मला थोडंसं शूट करायचं होतं, त्यामुळे मग मी हॉलमध्ये येऊन बसले, कारण हे बेडरूममध्ये काम करत होते. सो मी आणि म्हटलं मला शूटला पण बरं पडेल. शिवाय साईड बाय साईड क्लासेस चालू आहेत, त्यामुळे मग काही नोट्स पण मी इथे लिहित आहे. तर सर्वात आधी मी नोट्स लिहित बसले होते. थोड्याशा नोट्स लिहिल्या, नंतर म्हटलं की आता हे पुढची कामं करायला हवी आहेत. सो त्यामुळे मग मी हे कटिंगला घेतलं. तर आता सो फायनली माझं सगळं कटिंग पूर्ण झालेलं आहे, रेडी झालेलं आहे. आणि यातले काही ब्लाऊज, एक दोन ब्लाऊज मी स्वतः स्टिच करणार आहे, काही ब्लाऊज मी ताईंकडे स्टिचला देणार आहे, कारण सगळे ब्लाऊज पॉसिबल नाही आहेत मला स्वतःला स्टिच करणं. त्यामुळे मग मी त्यातलं एखाद दोन जे मला शूट करायचे असतात ते ब्लाऊज मी स्वतः घेईन स्टिचला, बाकीचे मग मी ताईंकडे देईल. सो इथे मी पाचीच्या पाची ब्लाऊज कट करून ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. सो यातला एक ब्लाऊज जो आहे ग्रीन कलरचा तो मी स्टिचला घेतला, जो मला शूट करायचा होता. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, इथे तीन साड्या मी काल रात्री फॉल लावून ठेवलेला आहे आणि त्यांना हात शिलाई करायची बाकी आहे.
आणि ते मावशींकडे हात शिलाईला दिला. त्यानंतर वाजले जवळजवळ तीन साडेतीन. त्यानंतर आम्ही पोस्टातही जाऊन आलेलो आहोत आणि मग घरी आल्यानंतर थोडंसं रेस्ट केला आणि त्यानंतर आता साडेतीन वाजता हा बॉटम वेअरचा क्लास असतो की जो आता त्याची तिसरी पॅन्ट झालेली आहे. टोटल पाच पॅन्ट त्यामध्ये मी घेतल्या होत्या, घेतल्या आहेत म्हणजे अजून दोन पॅन्ट्स बाकी आहेत. ही तिसरी पॅन्ट आहे. तर पहिला सिम्पल प्लाझो, त्यानंतर अम्ब्रेला प्लाझो आणि आता ही सिगारेट पॅन्टचं स्टिचिंग सुरू आहे. तर साडेतीनला हा क्लास सुरू झाला, मे बी चार वगैरे वाजले असतील. तर येताना मी पोस्टातून येताना ओमला घेऊनच आलो होतो. ओमची शाळा तीनला सुटते. सो साईड बाय साईड त्याला अभ्यासाला इथे बसवलेला आहे. नाहीतर मग माझा क्लास झाला की त्याला खाली खेळायला जायचा त्याचा टाईम होतो. तर माझा क्लास संपतो पाच वाजता. सो त्याला शे साईड बाय साईड मी अभ्यासाला इकडे बसवलेला आहे. सो तो मध्ये मध्ये येऊन डिस्टर्ब करत असतो, दिसतोय तुम्हाला इकडे व्हिडिओमध्ये, त्याचं काही ना काहीतरी थोडंफार सुरू असतं. आणि फायनली माझी पूर्ण ही पॅन्ट तयार झालेली आहे आणि शेवटी मी इस्त्री करत होते, स्टुडंटला दाखवत होते की इस्त्रीसुद्धा तुम्ही कशा पद्धतीने प्रोफेशनल पद्धतीने केली पाहिजे. इकडे त्याचा चेहरा पडला होता कारण त्याला जायचं होतं खेळायला खाली. त्याचे फ्रेंड्स एकदा दोनदा येऊन बोलून गेले, पण मी त्याला म्हटले होते की ओम हे पूर्ण झाल्याशिवाय तो जायचं नाही, कारण आता आठ ते दहा दिवसावर एक्झाम आली त्याची सेमिस्टर. पण मुलांचं कसं असतं ना की एकदा खाली मुलांचा आवाज यायला लागला की त्याला असं होतं की कधी मी खाली जाईल. सो शेवटी मी म्हटलं ठीक आहे, आल्यानंतर अभ्यास कर आणि जा. जा म्हटल्यानंतर त्याला भयंकर आनंद झाला आणि मग तो गेला पाच वाजता खाली खेळायला. त्यानंतर शेवटी इस्त्री वगैरे करून झाल्यानंतर मी स्टुडंटला ही पॅन्ट वेअर करून दाखवली. सो तुम्ही पाहू शकता मी क्लासचे रेकॉर्डिंग पण देते, तर त्याची कॅमेरा क्वालिटी असते आणि जो लाईव्ह क्लास मी घेते तो झूम मीटिंग ॲपवरती असतो, त्यामुळे तोसुद्धा लाईव्ह असतो. सो ही पॅन्ट कशी झाली मला नक्की सांगा. आता मी मला स्वतःला स्टिच केली त्यामुळे मी बऱ्यापैकी लूजमध्ये शिवलेली आहे, पण मी स्टुडंटला सांगताना दोन्ही ऑप्शन दिलेले आहेत की तुम्ही विथ फिटिंगमध्ये सुद्धा शिवू शकता आणि एनी लूजिंग द्यायचं असेल तर त्याप्रमाणे सुद्धा शिवू शकता. सो कशी झाली पॅन्ट मला नक्की सांगा कमेंट करून. आणि ह्या कोर्सची फी पाच पॅन्टची सोळाशे रुपये होती, त्याबरोबर त्याचे रेकॉर्डिंग व्हिडिओ तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये लाईफ टाईमसाठी सुद्धा मिळतात. फुल कोर्सचेच व्हिडिओ लाईफ टाईमसाठी म्हणजे जास्त दिवसासाठी मिळतात.
क्लास झाला त्यानंतर मग मी घरामध्ये मग व्यवस्थित झाड लोट वगैरे केली, सगळं आवरून घेतलं, कारण क्लास झाल्यानंतर पूर्ण बेडरूममध्ये सुद्धा पसारा होऊन जातो, तो जिथल्या तिथं ठेवला. आणि त्यानंतर नेमके आमच्याकडे गेस्ट आले. गेस्ट आले ते साडेसातपर्यंत थांबले. त्यांना ॲक्च्युली जेवायला थांबण्याची रिक्वेस्ट केली होती, बट ते जेवायला नाही थांबले. सो ते गेस्ट गेल्यानंतर मग मी स्वयंपाकाची तयारी सुरू केली. सो इथे बघा मी सकाळचं पीठ राहिलं होतं, एक्स्ट्राच झालं होतं माझ्याकडनं. सो त्या पिठाच्या मी चपात्या करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर इकडे बटाट्याची भाजी आणि साईडला भात, हे असं आमचं आज जेवणाचा मेनू होता. कारण ॲक्च्युली भाजीला जायचं होतं, बट मी भाजी आणायला गेलीच नाही. त्यामुळे मग आता शेवटी जेव्हा घरामध्ये कुठल्याही प्रकारची भाजी बनवायला नसते तेव्हा शेवटी एकतर आपण पिठलं किंवा बटाटा हे दोनच ऑप्शन माझ्याकडे अवेलेबल असतात. सो जड खायचं नव्हतं, हलकं खायचं होतं, त्यामुळे पिठलं स्किप केलं आणि मग आम्ही बटाट्यावरती मूव्ह झालो आणि मग बटाटा बनवला. त्यानंतर लगेचच बनवल्या बनवल्या मी जेवायला बसले. त्यानंतर साडे दहा दहा साडेदहा वाजता मला पनीर क्रिस्पी खावंसं वाटलं आणि मी फक्त माझी इच्छा व्यक्त केली. सो ह्यांनी लगेच स्विगीवरती ऑफर होती, स्विगीवरती श्रीजी हे माझं फेवरेट हॉटेल आहे जे हायवेच्या कडेला आहे नवले ब्रिजजवळ. सो तिथून त्यांनी माझ्यासाठी पनीर क्रिस्पी मागवलं आणि बघू शकता तुम्ही, मी एकटीच घेऊन बसली. ओ ओमला तर काय पनीर क्रिस्पी आवडत नाही आणि ॲक्च्युली तुला खाऊ वाटलं ना मग तूच सगळं संपवायचं असं त्यांनी मला सांगितलं. मी म्हटलं बापरे, एवढं मी कधी संपवणार आहे. सो आम्ही इकडे बिग बॉस बघता बघता थोडं मी संपवलं, मग त्यानंतर थोडं त्यांनी संपवलं. सो चला आता आता मी काही काम नाही करणार आहे. बिग बॉस बघून झाल्यानंतर खाली जाऊन एक चे चक्कर मारून येणार आहे आणि त्यानंतर आम्ही झोपणार आहोत. सो चलो बाय, गुड नाईट.